म्हणजे आपण म्हणतो की अरे देवाला काय नवस म्हणजे केल्याने काय मग मगच देव देणार का? तर आता आपण एक उदाहरण म्हणून घेऊ की स्वामींकडे किती जण आहेत? मग स्वामींच्या लक्षात शुभांगी कशी राहणार किंवा सागर कसं राहणार? कारण त्यांना किती मुलांना बघायचंय. अहो, आपल्याला दोन चार मुलांना हँडल करताना नको वाटतं. टीचर सत्तर ऐंशी मुलांना हँडल करताना तिला नको होतं. स्वामींना किती जणांना बघायचंय? मग अशा वेळेस स्वामींच्या लक्षात कोण राहणार? की स्वामी सांगणार, स्वामी मला हे हे हवंय, मग मी हे हे करतो. पण मग आपण एखादा जेव्हा नवस करतो तेव्हा त्या नवसाने खरंच त्या देवतेला फरक पडणार आहे का?
नाही.
नाही, ती आपली भावना आहे. तुम्ही त्या देवतेशी कनेक्ट व्हावं, तुमची पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा वाढावी, हे त्याच्या मागचं द्योतक असतं.
ओके.
पुंडलिकाला भेटायला जेव्हा विठ्ठल आले तेव्हा ते त्याच्या भक्तीमुळे आले ना, की तो प्रसाद देत होता म्हणून आले. बरं, त्याच्या भक्तीमध्ये इतकी पॉवर होती की एका विटेवर ते उभे राहिलेत आणि अजूनही आहेत, त्याची वाट बघतायत, अजूनही ते सेवा करतायत. म्हणजे तुम्ही जर विठ्ठल रुक्माई आणि पुंडलिकाचं मंदिर बघितलं असेल, हे हे आपल्याला कलियुगातल्या मानवाला ती शिकवण आहे. तुझ्या प्रसादाचा भुकेला नाहीच आहे, तुझ्या भावाचा भुकेला आहे.
राईट.
पण मग तरी म्हणून द्यायचा नाही का? तुम्ही स्वामींना सांगितलं की स्वामी मी अ, पाच पेढे आणि एक नारळ ठेवेन, द्यायचंय तुम्हाला.
हं.
You committed, तुम्ही कमिट केलंय. मग अशा वेळेस आहे ना, तुम्ही जर एखादा संकल्प करता त्यावेळेस ते देवताचं जे तत्व आहे ते तुमच्याबरोबर आकर्षित व्हायला लागतं, ते तुम्हाला मदत करायला लागतं आणि मग तुम्ही ते होता. इनफॅक्ट संकल्प आपण पूर्ण करतच नाही. मी तर नेहमी संकल्प घेताना सांगते की स्वामी माझ्याकडे करून घ्या, माझी ऐपत नाही. आणि हा भाव जिथे येतो ना, मग तिथे स्वामी मुक्त हस्ताने तुम्हाला मदत करतात. त्याच्यामुळे अ, ही संकल्प विना सिद्धी नाही आणि तुम्ही संकल्प घेऊन हे उपाय केले तर खूप छान अनुभव येतात.